हिंदू धर्माचे धर्मगुरू जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज दक्षिण नाणीजधाम यांच्याबाबत काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी अपशब्द वापरल्याचा आरोप करत त्यांच्या विरोधात समस्त जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज भक्त सेवा मंडळाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलंय.
ज्याचा ज्याचा शेवट जवळ येतो तो सूर्याला हात लावू शकतो, तसंच कृत्य या कलियुगातील राक्षसाने केलं आहे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. अशा प्रकारचे वाईट वक्तव्य करून आपल्या जगद्गुरु श्री धर्मगुरूंचे जगद्गुरु श्री आपले त्यांच्याबद्दल वाईट अपमान केला, त्याबद्दल जाहीर निषेध करण्यासाठी आमचा श्री संप्रदाय इथे एक संख्ये मोठ्या हजारोच्या संख्येत उपस्थित आहे. तरी सर्वांना विनंती, याचा जाहीर निषेध यांनी जगद्गुरु श्रीची माफी मागावी पाहिजे अशी सर्वांना विनंती. श्री गुरुदेव.
आपण बघू शकता, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाचा जो संप्रदाय आहे तो सकल संप्रदाय या क्रांती चौक या ठिकाणी निदर्शन करत आहात. या ठिकाणी विजय वडेट्टीवार यांनी एकेरी उल्लेखामध्ये जगद्गुरु श्रींचा उल्लेख केला आहे. अशा निषेधार्थ या ठिकाणी आपण बघू शकता, हे आम्ही निदर्शन करत आहोत. आम्ही विजय वडेट्टीवार याला आम्ही चेतावणी देऊ इच्छितो की त्यांनी जगद्गुरु श्रींची माफी लवकरात लवकर या ठिकाणी मागावी, अन्यथा याचे परिणाम त्याला बघावयास मिळणार आहे. त्या संदर्भात या ठिकाणी सर्व हिंदू संप्रदायाच्या भावना त्या ठिकाणी विजय वडेट्टीवार या हरामखोराने दुखावल्या आहेत. त्या ठिकाणी विजय वडेट्टीवार याने सर्व हिंदू समाजाची आणि संप्रदायाची तसेच जगद्गुरु नरेंद्र महाराज यांची त्याने माफी मागावी, अन्यथा याचे परिणाम त्याला भोगावे लागतील. या ठिकाणी एवढं मी सांगू इच्छितो.
हिंदू धर्माचे धर्मगुरू जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी अपशब्द वापरून, एकेरी शब्द वापरून हिंदू धर्माचे धर्मगुरू यांचा अपमान केलेला आहे. याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज निषेध करत आहोत. या ठिकाणी संपूर्ण राज्यभरामध्ये त्यांनी जे अपशब्द वापरलेले आहे या बाबतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण तीव्र आंदोलन सध्या चालू आहे आणि यांनी जर नाही माफी मागितली तर यानंतर सुद्धा अधिकच तीव्र असं आंदोलन यांच्या विरोधात केल्या जाईल.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.